हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त झटपट होणारी पोह्यापासून एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. रोज रोजच्या बोरिंग नाश्त्याला खाऊन तुम्ही कंटाळा आला असेल तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर एका वाटीमध्ये ना मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपण दहा मिनटं किंवा पाच मिनटासाठी भिजत ठेवूया. आता हे पोहे भिजत आहे तोवर आपण नेक्स्ट प्रोसेस करणार आहोत. आता एका मिक्सर जारमध्ये ना मी दोन ते तीन मिरच्या टाकून घेतल्या, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेत आणि एक चमचा धने पावडर टाकली आणि थोडासा लसूण पण टाकला आहे. आता हे मिक्सरला थोडंसं ठोकरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आता ते बाजूला काढून घेतलं. आता त्याच मिक्सरमध्ये भिजत ठेवलेले पोहे टाकून बारीक फिरवून घ्यायचे. एका प्लेटमध्ये ना मेथी बारीक चिरून धुवून घेतलेली. आता त्यामध्ये हे जे आपण पोह्याचं मिश्रण काढून घेतलं होतं ते सगळं टाकून घ्यायचं आहे. आजची आपण जी रेसिपी आहे ना ती खरंच नवीन आणि युनिक पद्धतीची आहे. तुम्ही ट्राय केली तर तुमच्या घरातील दोन दिवसाला परत बनवून द्या असं तुमच्याकडे नक्कीच हट्ट करणार. आता यात आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. थोडीशी मी इथे हळदी पावडर पण टाकणार आहे. यात तुम्ही गरम मसाला पण टाकू शकता, पण इथे मी गरम मसाला टाकला नाही. आणि जे आपण धनेपूड, मिरची, त्याचबरोबर जिरे याची पूड करून घेतली होती ना ती यामध्ये टाकून घ्यायची. थोडासा लाल मसाला टाकायचा आहे. आणि ते मी तीळ घेतलेले, तिळाने ना याला खूप छान चव येते, त्यामुळे तीळ नक्कीच घाला. आता हे सर्व छान पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हे थोडंसं पातळ किंवा घट्टसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन पीठ पण टाकू शकता, पण मला इथे गरज पडलेली नाही. आणि आता याचा मी छान कणिक किंवा याचं एक असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि याच्या अशा गोल गोल आकारामध्ये असे पेढे करून घेत आहे. तुम्ही पहा किती मस्त असा गोल आकार याचा पडत आहे. आणि जर तुम्हाला असा बनवता येत नसेल तर तुम्ही एक झाऱ्या घेऊ शकता, झाऱ्यावर ठेवून हे असे याला प्रेस करून घेऊ शकता किंवा याला असा आकार पण देऊ शकता, जेणेकरून याला आकार पण छान पडतो, दिसायला पण छान दिसतं आणि खायला पण ते आणखीनच मस्त लागतं. आता कढई काय केलं आहे, कढईमध्ये तेल टाकून गरम केलं. आता हे सगळं घेऊन घेतलेले म्हणजेच करून घेतलेले वडे ना यामध्ये टाकून घ्यायचे आणि मस्त कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. थोडंसं वरतून तेल टाकायचं जेणेकरून ना ते छान तळले जातात. आता पहा कितीच मस्त खरपूस आणि छान कुरकुरीत हे वडे बनवून तयार तर होताच. आणि सायंकाळच्या वेळी चहासोबत किंवा स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्कीच बनवून खाऊ शकता. तुमच्या घरातील खरंच खूप नक्कीच तुमचं कौतुक करतील जेव्हा तुम्ही रेसिपी त्यांना बनवून द्याल. पहा इथे आपले मस्तपैकी Methi Vada बनवून किंवा पोह्याचा वडा बनवून तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक.